मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन येथील श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ भगवंताचे मंदिर असून तेथे मंदिराच्या संदर्भातील पूजापाठावरून जैन समाजातील श्वेतांबर व दिगंबर या दोन पंथीयामध्ये सतत वाद चालू आहेत. त्यामुळेच पार्श्वनाथाला श्वेतांबरीच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी जैन समाजातील दिगंबर समाजाचा वाशिम येथे भव्य मोर्चा. या मोर्चाला जैन समाजातील हजारो बांधवांचा समावेश. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. जैनांची काशी म्हणून ख्यात असलेल्या शिरपूर येथील अंतरिक्ष पार्श्वनाथ मंदिरातील मूर्तीच्या पूजेवरून गेल्या 100 वर्षापासून श्वेतांबर व दिगंबर या दोन पंथामध्ये वाद सुरू होता. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने तब्बल 45 वर्षानंतर मंदिर खुले झाले. मात्र दोन्ही पंथीयामध्ये हिंसक घटना घडत आहेत. याबाबत प्रशासन न्याय भूमिका घेत नसल्याचा निषेधात आज राज्यभरातील हजारो दिगंबरी जैन बांधवांच्या सहभागातील विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन येथे श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ भगवंताचे मंदिर असून येथील मंदिराबाबत जैन धर्मातील श्वेतांबर व दिगंबर या दोन पंथीयामध्ये पूजापाठावरून वाद चालू आहे. मंदिरातील मूळ मूर्ती असलेल्या पार्श्वनाथाच्या मंदिरावर दोन्ही पंथीयाकडून दावा केला जातो. हा वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला होता. दरम्यान मागील वर्षी सर्वोच्च न्यायालयाने दोन्ही पंथीयांना ठराविक वेळेत पूजेचा अधिकार देऊन या वादावर तोडगा काढला होता. तब्बल 45 वर्षानंतर पार्श्वनाथाचे मंदिर खुले झाले. मात्र पूजाविधीच्या वेळापत्रकात दोन्ही पंथीयांमध्ये समन्वय साधला गेला नसल्याने त्या ठिकाणी कोणत्या न कोणत्या कारणावरून अनेकदा मारहाणीच्या घटना घडत आहेत. यातच पोलीस प्रशासन कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्यासाठी वारंवार दबाव निर्माण होत आहे. या कारणामुळे दिगंबर समाजाच्या वतीने शुक्रवारी स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये संपूर्ण राज्यातून दिगंबरी जैन समाजाच्या महिला व पुरुषांची हजेरी लाखोच्या संख्येने होती. सदर मोर्चा बालाजी मंदिर जयस्तंभ येथून निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाटणी चौक, अकोला नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी शासन प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणबाजी करण्यात आली. या प्रसंगी अधिक माहिती देताना सिद्धांत सागर महाराज व ब्रह्मचारी तात्या यांनी इतिहासाचे उदाहरण देत अंतरिक्ष पार्श्वनाथ मंदिरामधील जो विवाद सध्या सुरू आहे तो फक्त अंतरिक्ष पार्श्वनाथ मूर्तीपुरता मर्यादित असून उर्वरित 15 दिगंबरी मूर्ती आणि वेदी यावर कोणताही वाद नाही. मात्र पूजेसंबंधीचे वेळापत्रक फक्त अंतरिक्ष पार्श्वनाथ मूर्तीबाबत मर्याद असूनही काही असामाजिक तत्व क्षेत्रपालाच्या मूर्तीवर ताबा करण्याचे षडयंत्र रचत आहेत.
त्यामध्ये पोलीस प्रशासन देखील पुजारीवर दबाव निर्माण करत असल्याचा आरोप मोर्चेकऱ्यांनी केला. या मोर्चानंतर मुनी सिद्धांत सागरजी महाराज यांच्यासह दिगंबर जैन समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये शिरपूर येथे दिगंबरी समाजावर पोलिसांचा दबाव नाहीसा करावा, तसेच मंदिरातील मूळ मूर्ती दिगंबरी स्वरूपात असल्याने श्वेतांबरी समाजाकडून त्या बदलण्यात येत आहेत, त्याला अटकाव करावा. सोबतच श्वेतांबरी समाजाने मंदिरातील तैनात केलेले शस्त्रधारी माणसे हटवावीत आदी मागण्या करण्यात आल्या. या मोर्चात राज्यभरातील जैन बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तब्बल 4 किलोमीटरपर्यंत मोर्चाकऱ्यांच्या रांग होती. हातात जैन ध्वज व मागण्यांचे फलक घेतलेल्या मोर्चेकऱ्यांच्या घोषणांनी संपूर्ण वाशिम शहर दणाणून गेले होते. नितीन सोनटक्के, प्रवासी प्रतिनिधी, वाशिम, बुलढाणा.